I न्यूज.
केळझर धरणावरील गोपाळराव मोरे स्मारकाचे काम जलदगतीने पूर्ण होईल. चौंधाणे येथे देखील आपण स्मारक लवकरात लवकर बांधू. केळझर धरणाच्या आजूबाजूचा परिसर असेल किंवा baglan विधानसभा मतदारसंघ असेल, जे जे काम मी मंजूर करून आणतो त्या कामाला शासनाचा पैसा असतो. हा पैसा एक एक रुपया या कामासाठी उपयोगात आला पाहिजे. ते कुठल्याही प्रकारचे काम असले तरी ज्या त्या भागातील स्थानिक लोकप्रतिनिधींनी किंवा स्थानिक ग्रामस्थांनी हे काम चांगल्या दर्जाचे कसे होईल ही सुद्धा तुमची जबाबदारी आहे, असे आमदार बोरसे यांनी सांगितले. केळझर धरणासंदर्भात जे जे प्रश्न असतील ते सर्व प्रश्न आपण मार्गी लावू, असे आश्वासन आमदार बोरसे यांनी दिले. आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते केळझर धरणाचे जलपूजन संपन्न झाले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य मीना मोरे, उपसभापती ज्योती अहिरे, माजी नगराध्यक्ष सुनील मोरे उपस्थित होते. धरणातून होणारा पाण्याचा विसर्ग बघताना कार्यक्रमातील उपस्थितांच्या चेहऱ्यावरती एक वेगळ्याच प्रकारचा सुखद आनंद होता. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक केळझर कृती समितीचे सचिव कैलास बोरसे यांनी केले. केळझर धरण कृती समितीचे अध्यक्ष संजय शिवाजी सोनवणे व कैलास बोरसे यांनी आमदार दिलीप बोरसे यांचा आदिवासी जनजाती सल्लागार समितीवर सदस्य म्हणून निवड झाल्याबद्दल व जलपूजनाच्या कार्यक्रमाबद्दल शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी केळझर ग्रामपंचायतीचे सरपंच बागुल, साकोडा ग्रामपंचायतीचे सरपंच, भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष शरद भामरे, महिला सेलच्या जिल्हा अध्यक्षा सुवर्णा सोनवणे, माजी सरपंच मोठाभाऊ सोनवणे, राजेंद्र गांगुर्डे, निलेश गौतम, बुंधाटेचे माजी सरपंच भाऊसाहेब बागुल, अमोल बाविस्कर, जिभाऊ सोनवणे, जिभाऊ बोरसे, पिंटू सोनवणे, सोपान सोनवणे, कडू मोरे, चिंतामण वाघ, सीताराम ठाकरे, संजय देशमुख, भूषण बोरसे, गणू सोनवणे यांच्यासह मोठ्या प्रमाणात केळझर धरणावर अवलंबून असलेल्या केळझर, ततानी, गव्हाणेपाडा, करंजखेड, साकोडा, पठावे, बुंधाटे, डांग सौंदाणे, कंधाने, जोरण, मोरेनगर, मुंजवाड, आराई गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. केळझर धरणाचे जनक गोपाळराव मोरे यांचे धरणावर चालू असलेले स्मारकाचे काम हे जलदगतीने पूर्ण व्हावे, तसेच त्यांच्या मूळ गावी चौंधाणे येथे त्यांच्या अर्धाकृती पुतळ्याचे भव्यदिव्य स्मारक व्हावे, जेणेकरून गावातील व परिसरातील नागरिक यांच्या अर्धाकृती स्मारकाकडे बघून एक प्रेरणा घेतील. त्यांनी त्यांच्या काळात केळझर धरणाकरता स्वतःला झोकून दिले होते, असे मत कैलास बोरसे यांनी मांडले.
I news.